गोरे भाऊ या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते शुभ करांनी ही दीप प्रज्वलित होते आहे. सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही ज्योत प्रज्वलित होत आहे.
ज्योतिर्गमय, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत आपुलकीची, एक ज्योत बंधुचा अखंड चालूया. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे.
अपनी कारवाई सुरू कर.
इकडे समोर बघा सर्वजण.
त्यापाठोपाठ येत आहे पंचायत समिती जावली. करत आहे गाव. परिषद मुख्यालय अतिशय सुंदर रंगण सोहळा या ठिकाणी पार आहे. हरकत नाही, पंढरीची वारी विकास हाच आमचा ध्यास. विविध
मुख्यालयातील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी ही योजनांची वारी आपला सर्वांना असे जावळीचं खोरं अखंड विश्वाला शौर्य सर्वांनी अनुभवला. लाख लाख धन्यवाद. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्व.
पाहिजे. आवाज थोडासा कमी करा इथला, इथला आवाज कमी करा थोडासा. रामायण काल, महाभारत काल, गौतम बुद्ध काल, मध्ययुग.
अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रभू महाराज की.
या स्पर्धेला आपण भाग घेतलेल्या सगळ्या स्पर्धकांना आणि सगळ्यात महत्त्वाचं यांच्या भावनेला सलाम करतो. ग्रामविकास खात्याच्या जिल्हा परिषदेच्या खास करून ज्या क्रीडा स्पर्धा होत आहेत त्या विभाग स्तरावर पण होतील आणि त्या राज्यस्तरावर पण होतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.